नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. तिगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिरचे आयोजन वीसच्या वर गावाकरिता करण्यात आले होते. मात्र नागरिकांचा फारसा प्रतिसाद नाही. तिगाव महसूल विभागाअंतर्गत क्षेत्रीय स्तरावर ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी व महिला यांचे महसूल विभागाशी संबंधित दैनंदिन प्रश्नाचे निराकरण करणे व जनतेच्या तक्रारी स्वस्तरावर निकाली काढणे तसेच महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम, गतिमान करण्यासाठी राज्यामध्ये मंडळ स्तरावर समाधान शिबिरचे आयोजन करण्यात येत असून आमगाव तालुक्यातील तिगाव येथे दिनांक तीन सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिरचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने विविध महसूल दाखले, रहिवासी उत्पन्न व जातीचे दाखले, रेशन कार्ड वाटप, संजय गांधी निराधार योजना, पी एम किसान योजना, ई महसूल विभागाशी संबंधित विविध प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले असून जनतेच्या तक्रारी निराकरण करणे तथा मार्गदर्शन करून महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम व गतिमान करण्याच्या अनुषंगाने सदर शिबिरचे आयोजन करण्यात आले होते. यात तिगाव मंडळ अंतर्गत सहा साजे येत असून त्यामध्ये अंजोरा, रामाटोला, पानगाव, भालीटोला, तिगाव, बगेडा, कुपटोला, आसोली, जांभूरटोला, फुक्कीमेटा, पिपरटोला, वडद, कटंगटोला, सोनेखारी, कवडी, येरमळा, बिरसी, जामखारी, नांगटोला, बोरकनार, बामणी असे एकूण वीसच्या वर गावाचे समावेश होते. मात्र यामध्ये नागरिकांनी फारसे प्रतिसाद दाखवले नसून उपस्थिती दर्शवली नाही व या शिबिराचा लाभ घेऊ शकले नाही, हे मात्र शोकांतिका आहे. याला कारणीभूत प्रचार प्रसार झाला नसावा किंवा नागरिकांचे कामे अगोदरच झाले असावे हे बोलता येत नाही.
आपण एक समाधान शिबिर आयोजित केलं आहे. या शिबिराचा खरा अर्थ असा आहे की महसूल विभागाअंतर्गत ज्या काही नागरिकांना सोयी दिल्या जातात, ज्या काही योजनांचा लाभ दिला जातो, त्यासाठी तुम्हाला गावातून तहसील कार्यालयात यावं लागतं वेळोवेळी. तसं न करता आम्ही आपलं पूर्ण तहसील कार्यालय आज आपल्या गावात घेऊन आलेलो आहे, कारण जेणेकरून जे काही आपले लाभ आहे, संजय गांधी योजनेचे लाभ असावेत, शंका असाव्यात किंवा पुरवठा योजनाचे असावेत किंवा इलेक्शन विभागाची तुम्हाला जर नवीन नाव नोंदणी असेल, तुमचं मतदान कार्डामध्ये काही तुमच्या नावाची दुरुस्ती असेल किंवा इकडून दुसऱ्या गावात तुम्हाला शिफ्ट करायचं असेल, या अशा लहान लहान कामासाठी तुम्हाला तहसील कार्यालयात फेटे घालावे लागतात. ते न करता आज आम्ही स्वतः तुमच्या गावी आलेलो आहोत की आमची पूर्ण टीम आम्ही इथं घेऊन आलेलो आहोत की तुमचे जे काही कामं आहेत आमच्याकडे, आमच्या विभागाकडे, ती तुमची याच ठिकाणी तुमच्या घरात, तुमच्या दारातच ती तुमची निकाली निघावीत. हा आजच्या शिबिराचा आपला मेन आहे तो उद्देश आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या जे काही इलेक्शन डिपार्टमेंट आहे, आपले संजय गांधी योजना डिपार्टमेंट आहे किंवा आपले महसूल विभाग आहे, पुरवठा विभाग आहे, त्याचे संबंधित अधिकारी, संबंधित क्लर्क इथे बसलेले आहेत. तर माझी सर्वांना एकच विनंती आहे की आता सध्याची संख्या आहे ती खूप कमी आहे, आपल्या गावात आमचं जे युद्ध उद्दिष्ट आहे की सर्वांपर्यंत तुम्ही आम्ही पोहोचावं, ते मला इथं काही साध्य होतात दिसत नाहीये. तर माझ्या टीमला मी सांगितलेलं आहे की संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपण इथे थांबायचं आहे. त्यामुळं मला माझी आपणास एक विनंती आहे की आपले जे कोणी घरातले लोक और जे कोणी शेजारी पाजारी जे इथं आता आलेले नाही आहेत, कामासाठी दुसरीकडे गेलेले आहेत, त्यांनी दुपारी तीन, चार, पाच या वेळेत जरी आले व आपली कामं करून घेतली तरी आम्हाला देखील आम्ही जे शिबिर इथं आयोजित केलेलं आहे त्याचं खरंच सत्कारणी लागलं याचा आम्हाला देखील सम-